नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, JIJAU COACHINGCLASSES या लर्निंग प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, इयत्ता दहावी आणि नववीची परिपूर्ण तयारी करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या इतर मित्रांना देखील शेअर करा, ज्यामुळे तुम्हाला परिपूर्ण तयारी आपल्या चॅनलवरती करता येईल. तर बघा मित्रांनो, आपण इयत्ता दहावी मधील प्रकरण पहिले गणित भाग एक प्रकरण पहिले यामध्ये असलेले पहिले प्रकरण दोन चलातील रेषीय समीकरणे यामध्ये आपण जे शाब्दिक उदाहरणे किंवा ॲप्लिकेबल क्वेश्चन किंवा उपयोगात्मक जे प्रश्न असतात त्यामधील एक प्रश्न आपण या ठिकाणी घेणार आहोत. तर प्रश्न आपल्याला स्क्रीनवरती दिसत असेलच. बघा प्रश्न काय, तर एक नाव आहे जिचा जी आहे की दहा तासामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीस किलोमीटर जाते व प्रवाहाच्या दिशेने चौवेचाळीस किलोमीटर जाते दहा तासामध्ये, आणि तीच नाव तेरा तासामध्ये प्रवाहाच्या जर दिशेने गेली तर चौवेचाळीस किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने गेल्यास चाळीस किलोमीटर जाते आणि प्रवाहाच्या दिशेने जर गेली ती तर पंचावन्न किलोमीटर जाते. तर त्या नावेचा आपला संथ पाण्यातील वेग आणि प्रवाहाचा वेग अशा दोन प्रश्नाची उत्तर आपल्याला या ठिकाणी शोधायची. संथ पाण्यातील वेग आणि आपल्याला नावेचा संथ पाण्यामध्ये असलेला वेग आणि त्याच्यानंतर प्रवाहाचा वेग या दोन प्रश्नाचे आपल्याला उत्तर या ठिकाणी शोधायचे. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने या ठिकाणी थोडी गोष्ट लक्षात घ्यायची. समजा एक नाव आहे, ती नाव जर समजा प्रवाहाच्या दिशेने जात असेल तर त्यामध्ये त्या नावेचा वेग प्लस त्या प्रवाहाचा वेग त्यामध्ये ऍड होईल आणि ज्यावेळेस ती प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने प्रवास करेल त्यावेळेस ती नावेचा वेग वजा त्या प्रवाहाचा वेग या ठिकाणी आपल्याला घ्यावा लागेल. तर आपल्याला ठरल्याप्रमाणे आपण काय करूया, तर नावेचा संथ पाण्यातील जो वेग आहे समजा तो आपण एक चल या ठिकाणी वापरणार आहोत. आपल्याला माहिती आहे दोन चलातील रेषीय समीकरणामध्ये आपण दोन चल वापरून या ठिकाणी समीकरण सोडवत असतो. त्यासाठी आपण समजा या ठिकाणी या प्रश्नामध्ये काय करूयात, समजा आपल्याला जो या ठिकाणी उत्तर शोधायचं आहे की नावेचा संथ पाण्यातील वेग, समजा नावेचा संथ पाण्यातील वेग संथ पाण्यातील वेग आपण एक्स किलोमीटर प्रति तास घेऊया. पाण्यातील वेग हा आपण एक्स किलोमीटर प्रति तास आहे असं आपण या ठिकाणी समजू. आणि तसेच प्रवाहाचा जो वेग आपल्याला शोधायचा आहे, दुसरं उत्तर जे आपल्याला काढायचं आहे प्रवाहाचा वेग, या ठिकाणी घेऊया आपण प्रवाहाचा वेग.
प्रवाहाचा वेग वेग आपण वाय किलोमीटर प्रति तास घेऊ. आता पुढे आपल्याला दिलेल्याप्रमाणे काय करू, तर दिलेल्या माहितीनुसार जर आपण या ठिकाणी प्रश्नात बघितलं तर दिलेल्या पहिल्या माहितीनुसार किंवा पहिल्या अटीनुसार आपण असं या ठिकाणी म्हणू शकतो. पहिल्या अटीनुसार, आता पहिल्या अटीमध्ये काय सांगितलंय तर दहा तासामध्ये काय होते बघा, पहिल्या अटीनुसार दहा तासामध्ये प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीस किलोमीटर जाते. आता अगोदर प्रवाहाच्या दिशेने वेग आपल्याला ठरावा लागेल आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, नावेचा वेग काय असेल ते बघू आपण. नावेचा संथ पाण्यातील वेग हा एक्स किलोमीटर घेतला आपण आणि प्रवाहाचा वेग घेतलेला आपण वाय किलोमीटर. मग प्रवाहाच्या दिशेने आणि प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तिचा वेग काय असेल ते आपण लिहूया इथं. अगोदर बघ या ठिकाणी काय करायचं आपल्याला, तर पहिल्या अटीनुसार न लिहिता आपण काय करू, अगोदर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा जो वेग असेल तो आपण या ठिकाणी घेऊयात. प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने वेग, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने नावेचा वेग, विरुद्ध दिशेने नावेचा वेग, नावेचा वेग. तर आम्ही तुम्हाला अगोदरच सांगितलं, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने जर ती प्रवास करत असेल तर बोटीचा म्हणजे नावेचा वेग वजा आपल्याला त्यामधून काय करावं लागेल, प्रवाहाचा वेग करावा लागेल. हा असेल त्याचा किलोमीटर प्रति तास. आलं लक्षामध्ये? त्यानंतर आपण जर प्रवाहाच्या दिशेने घेतलास काय होईल बघा, प्रवाहाच्या दिशेने, प्रवाहाच्या दिशेने नावेचा वेग, नावेचा वेग प्रवाहाच्या दिशेने म्हणजे बोटीचा किंवा नावेचा वेग अधिक त्यामध्ये प्रवाहाचा वेग त्याच्यामध्ये काय होईल आपला अधिक होईल किंवा प्लस होईल किलोमीटर प्रति तास. ठीक आहे. आता आपल्याला माहिती आहे की तिला लागणारा एकूण वेळ, आपण जेव्हा वेळ काढत असतो तेव्हा वेळ बरोबर आपल्याला अंतर भागिले वेग हे सूत्र त्या ठिकाणी आपण वापरत असतो. या सूत्रानुसार किंवा या माहितीनुसार आपल्याला याची मांडणी करायची. आता वेळ आपल्याला माहिती आहे, एकूण वेळ लागतोय दहा तास. नीट लक्षात घ्या, एकूण वेळ आहे आपला दहा तास. आता प्रवाहाच्या दिशेने लागणारा जो वेळ आहे तीस किलोमीटर अंतर पार करण्यासाठी तो किती असेल, म्हणून पहिल्या अटीनुसार आपण या ठिकाणी लिहूयात. पहिल्या अटीनुसार, आता पहिल्या अटीनुसार जर आपण बघितलं तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने ती तीस किलोमीटर जाते, पण आपल्याला वेळ किती लागणार माहिती आहे का, तर नाही, एकूण अंतर तीस किलोमीटर आहे भागिले वेग किती असणार आहे प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने एक्स वजा वाय अधिक आपल्या दोघांचा एकूण वेळ दिलेला आहे, त्यामुळे प्रवाहाच्या दिशेने जात असताना अंतर आहे या ठिकाणी चौवेचाळीस किलोमीटर म्हणजे चौवेचाळीस भागिले वेग असणारे एक्स अधिक वाय. आता हे झाला प्रवाहाच्या दिशेनेचा वेग वेळ आणि हा झाला प्रवाहाच्या सॉरी हा पहिला जो आहे तो विरुद्ध दिशेने आहे. हा जो तीस वजा तीस छेद ती एक्स वजा वाय हे जे आपण लिहिलं हा वेळ आहे. हा कोणता वेळ आहे तर प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने तीस किलोमीटर प्रवास करण्यासाठी लागणारा वेळ आहे. आणि जो पुढचा लिहिला आपण चौवेचाळीस अधिक छेद एक्स अधिक वाय हा आहे प्रवाहाच्या दिशेने. पण असं दोघांची जर आपण बेरीज केली तर आपल्याला मिळतोय म्हणजे दहा तास वेळ लागतो. हे झालं आपलं समीकरण क्रमांक एक. त्याच पद्धतीने आपण दुसऱ्या अटीनुसार माहिती लिहूया. दुसऱ्या अटीनुसार दुसऱ्या अटीनुसार जर आपण बघितलं तर माहिती आपल्याला अशी दिलेली आहे की चाळीस किलोमीटर प्रवाहाच्या विरुद्ध जात असताना, आता प्रवाहाच्या विरुद्ध चाळीस किलोमीटर जात असताना आपण वेळ काढूयात, म्हणजे चाळीस छेद एक्स वजा वाय आणि पंचावन्न किलोमीटर प्रवाहाच्या दिशेने म्हणजे पंचावन्न भागिले आपण एक्स अधिक वाय घेऊयात, बरोबर एकूण वेळ लागतो या ठिकाणी तेरा तास. हे झालं आपलं समीकरण क्रमांक दोन. इथपर्यंत समजलं. आता आपल्याला एक पॉइंट चार मध्ये दिलेल्या समीकरणाप्रमाणे हे समीकरण आपल्याला या ठिकाणी सोडायचं. आता या ठिकाणी आपल्याला माहिती आहे तीस छेद म्हणजेच या ठिकाणी आपण याची मांडणी अशी करू शकतो, बरोबर. इकडे सुद्धा चौवेचाळीस गुणिले एक छेद एक्स अधिक वाय आपण अशी मांडणी या ठिकाणी करू शकतो. याची मांडणी सुद्धा खालच्या समीकरणाची चाळीस गुणिले एक छेद एक्स वजा वाय या पद्धतीने, आणि इकडे सुद्धा पंचावन्न गुणिले एक छेद एक्स अधिक वाय, म्हणजे दोन्ही ठिकाणी जे कॉमन असणारे आहेत या ठिकाणी जसं की एक छेद एक्स वजा वाय, एक छेद एक्स वजा वाय या ठिकाणी आपण एक चल आणि त्यानंतर एक छेद एक्स अधिक वाय, एक छेद एक्स अधिक वाय या ठिकाणी आपण एक चल वापरून या ठिकाणी नवीन समीकरण तयार करूया. ठीक आहे, बघूया आपण पुढच्या पेजवरती. बघा या ठिकाणी आपण काय करूया तर एक छेद आपण दोन्ही समीकरणामध्ये या ठिकाणी मी लिहितो दोन्ही समीकरणामध्ये दोन्ही समीकरणामध्ये मध्ये आपण एक छेद एक्स वजा वाय बरोबर एम आणि एक छेद एक्स अधिक वाय बरोबर एन ठेवूयात. आता नवीन समीकरण काय तयार होईल तर पहिल्या ठिकाणी चाळीस एम अधिक बघा या ठिकाणी किती आहेत, सॉरी तीस आहेत या ठिकाणी, तीस आणि चौवेचाळीस. पहिल्या समीकरणामध्ये तीस आणि चौवेचाळीस आपल्याला या ठिकाणी घ्यावे लागतील. तीस एम अधिक चौवेचाळीस एन बरोबर दहा. समीकरण नंबर या ठिकाणी आपल्याला तीन मिळेल, कारण अगोदर दोन समीकरण आपण लिहिले आहेत. तसेच नंतरच्या समीकरणात जर आपण ठेवल्या किमती तर चाळीस एम अधिक पंचावन्न एन बरोबर तेरा हे आपल्याला दुसरं समीकरण या ठिकाणी मिळेल. आपण फक्त काय बदल केला तुमच्या लक्षात आला असेल. पहिल्या समीकरणामध्ये आपण एक छेद एक्स वजा वायच्या ठिकाणी आपण इथं यम ठेवलाय म्हणजे तीस गुणिला यम, इथं सुद्धा यम ठेवलाय म्हणजे चाळीस गुणिला यम, आणि इथं आपण या ठिकाणी एन ठेवलाय म्हणजे चौवेचाळीस एन आणि पंचावन्न एन बरोबर पुढचे दहा आणि तेरा आपण जशाच तसेच ठेवले. आता आपण या दोन्ही समीकरणामध्ये जर बघितलं तर हे दोन्ही समीकरण सोडवत असताना आपल्याला कोणत्याही एका चलाचा सहगुणक समान करणे गरजेचं असतं. म्हणून आपण यमचा सहगुणक समान होण्यासाठी तीस आणि चाळीसचा जर आपण या ठिकाणी एल सी एम काढला, एल सी एम किती असेल, लसावी एकशे वीस असेल, बरोबर. म्हणून आपण काय करू, यांचा लसावी एकशे वीस येण्यासाठी समीकरण एकला आपण चार ने गुणू, तर समीकरण दोन ला आपण काय करूयात या ठिकाणी तीन ने गुणवणार आहोत. आलं लक्षामध्ये? इथं आपण सूचना सुद्धा लिहूयात. समीकरण तीन गुणिले आपण चार करूयात आणि समीकरण चार गुणिले आपण तीन करूयात. आता नवीन समीकरण काय तयार होईल बघा. समीकरण तीन ला जर आपण चार ने गुणलं तर चार त्रिक बारा म्हणजे एकशे वीस यम अधिक चार ने आपण चौवेचाळीस ला जर गुणलं तर चार चौक सोळा, हातच्याचा एक, चार चौक सोळा आणि एक म्हणजे सतरा म्हणजे एकशे शहात्तर यन बरोबर आपले चाळीस न चार ने जर आपण दहा ला गुणवलं तर चाळीस म्हणजे या ठिकाणी समीकरण नंबर आपल्याला पाच या ठिकाणी भेटेल. तसेच पुढच्या समीकरणाला तीन गुणिले आपण चाळीस केल्यास एकशे वीस अधिक पंचावन्न ला आपण चार ने गुणूयात, सॉरी तीन ने गुणूयात, तीना पाचे पंधरा, हातच्याचा एक, तीना पाचे पंधरा आणि एक म्हणजे एकशे पासष्ट यन आणि तसेच तेरा गुणिले आपण तीन केल्यास एकोणचाळीस हे उत्तर आपल्याला मिळेल. हे झालं आपलं समीकरण नंबर सहा. आता या दोन्ही समीकरणामध्ये आपण यम या चलाचे सहगुणक समान केलेत. आता दोघांची आपल्याला चिन्ह जर बघितले तर दोन्ही प्लस असल्यामुळे आपण दोघांची वजाबाकी करू, म्हणजेच आपण समीकरण पाच मधून समीकरण आपण सहा वजा करू. समीकरण पाच वजा समीकरण सहा. ठीक आहे, बघा आता या ठिकाणी मी पाच नंबरचं समीकरण लिहितोय. एकशे वीस यम अधिक एकशे शहात्तर एन बरोबर चाळीस. त्यानंतर आता जे वजा करायचं त्यामुळे प्रत्येकाला आपण वजाबाकीचे साईन लावूयात. वजा एकशे पासष्ट एन वजा एकोणचाळीस यांची आपण वजाबाकी करूयात. बघा या ठिकाणी चाळीस मधून एकोणचाळीस गेल्यास एक उत्तर येईल, त्यानंतर या ठिकाणी शहात्तर सहा मधून पाच गेल्यास एक आणि सतरा मधून सोळा गेल्यास एक म्हणजे अकरा एन हे प्लस मायनस एकशे वीस एम या ठिकाणी कॅन्सल होतील. म्हणजेच या ठिकाणी एन बरोबर आपल्याला एक छेद अकरा हे उत्तर मिळेल, कारण हे एक जशास तसे या बाजूचे असलेले अकरा आपण भागाकारात ठेवूया. आता एन बरोबर एक छेद अकरा आपण ही मिळालेली किंमत आपण समीकरण तीन मध्ये ठेवू, ज्यामुळे आपल्याला एन ची समी किंमत मिळेल. समीकरण आपण तीन मध्ये ठेवू मध्ये ठेवू. ठीक आहे. आता तीन नंबरचं समीकरण जर आपण बघितलं तर तीस एम अधिक चौवेचाळीस एन, आता एन ची आपल्याला या ठिकाणी किंमत ठेवायची आहे एक छेद अकरा, हे थोडं इथं लक्षात घ्यायचं, बरोबर आहे. या ठिकाणी दिलेले आपल्याला दहा. आता आपण अकरा ने चौवेचाळीसला जर भाग दिला तर भाग येईल चार, अकरा चौक चौवेचाळीस होतात. मी या ठिकाणी तीस एम जशास तसेच लिहितो, पुढे दहा जशास तसे, हे चार आपण डाव्या बाजूला उजव्या बाजूला नेऊन वजा करूयात, म्हणजे या ठिकाणी दहा वजा चार सहा मिळतील आणि हे तीस आपण भागाकारात ठेवूयात, म्हणजे आपल्याला एम ची किंमत मिळेल सहा एक सहा आणि सहा पंचे तीस. म्हणजे या ठिकाणी आपल्याला एम बरोबर एक छेद पाच आणि एन बरोबर एक छेद अकरा या किमती या ठिकाणी मिळालेल्या आहेत. परंतु एम आणि एन यांच्या मूळ किमती आपण मात्र वेगळ्या घेतल्या होत्या. कोणत्या होत्या मूळ किमती बघूयात आपण. एम ची मूळ किंमत होती एक छेद एक्स वजा वाय, आता त्याची किंमत आपल्याला मिळालेली आहे एक छेद पाच. ठीक आहे. आणि दुसऱ्या बाजूला जर आपण एन ची मूळ किंमत पाहिली तर ती होती एक छेद एक्स वजा वाय, याची मूळ किंमत आता आपण काढलेली ठेवूया एक छेद अकरा. आता आपण काय करूया, दोघांनाही व्यस्त करू. हे जे दोन्ही दिलेले आहेत आपल्याला यांना काय करू आपण व्यस्त करूयात. व्यस्त करणे म्हणजे छेदातला अंशात आणि अंशातला छेदात लिहिणे. ठीक आहे. बघा आता म्हणजे या ठिकाणी एक्स वजा वाय बरोबर आपल्याला मिळतील पाच, ज्याला आपण समीकरण सात आपण या ठिकाणी लिहू शकतो. या ठिकाणी एक्स सॉरी या ठिकाणी अधिक आहे, एक्स अधिक वाय बरोबर या ठिकाणी अकरा, समीकरण नंबर आठ. आता आपण या समीकरणाची दोन्हीची जर बघितलं आपण बेरीज करूयात, म्हणजे समीकरण सात अधिक समीकरण मी या ठिकाणी आठ करतो, समीकरण आठ. आता सात नंबरचं समीकरण आहे एक्स वजा वाय बरोबर पाच, तर आठ नंबरचं समीकरण आहे आपलं एक्स अधिक वाय बरोबर अकरा. आपण यांची बेरीज या ठिकाणी करूयात. पाच वजा अकरा केल्यास पाच अधिक अकरा केल्यास सोळा उत्तर येईल, वाय प्लस मायनस कॅन्सल होतील आणि एक्स अधिक एक्स या ठिकाणी दोन एक्स येतील, म्हणजेच एक्स बरोबर सोळा छेद आपण दोन केल्यास या ठिकाणी एक्स ची किंमत मिळेल आपल्याला आठ. आता ही एक्स ची मिळालेली किंमत जी आहे आपली आठ, ही आपण समीकरण आठ मध्ये ठेवूयात.
समीकरण आठ मध्ये ठेवू आणि y ची किंमत काढू मध्ये ठेवू. आता या ठिकाणी जर बघितलं आपण तर आठवं समीकरण आहे x अधिक y बरोबर अकरा, म्हणजेच y बरोबर अकरा वजा आठ केल्यास आपल्याला या ठिकाणी उत्तर मिळेल तीन. आता आपल्याला माहिती आहे आपण x ची किंमत ही काय ठेवली होती आणि y ची किंमत आपण कशाच्या ठिकाणी ठेवली होती ती आपण या ठिकाणी आता लिहूयात. आपण x बरोबर काय घेतले होते तर आपण परत एकदा प्रश्नाकडे जाऊयात. बघा या ठिकाणी जर आपण प्रश्नात बघितलं तर समजा संथ पाण्यातील आपण जो वेग बघितला होता संथ पाण्यातील नावेचा वेग, तर तो आपल्याला या ठिकाणी आठ किलोमीटर प्रति तास असा लिहावा लागेल आणि प्रवाहाचा वेग जो आहे तो y बरोबर आपण तीन काढल्यामुळे तीन किलोमीटर प्रति तास आपल्याला असं या ठिकाणी उत्तर आठ आणि तीन अशा पद्धतीने तुम्हाला पूर्ण वाक्यामध्ये खाली त्याचं उत्तर या ठिकाणी लिहायचं आहे. अशाच पद्धतीने परिपूर्ण अभ्यास करण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या इतर मित्रांना देखील शेअर करा आणि परफेक्ट अभ्यास करून चांगल्या प्रकारे यश मिळवा. ठीक आहे, धन्यवाद.